ज्ञानाचा कळस कृषी प्रदर्शन.
यानंतर विजय पानसरे, सन्माननीय.
कृषी प्रदर्शन कळस आपण यामध्ये आलो तर अ, प्रदर्शन म्हणजे एक ऊर्जा, शेतकऱ्याची ऊर्जा म्हणले जाते. तर आपण आलो आहोत यांच्या स्टॉलवर. तर हे हे कसं काय, कोणतं प्रॉडक्ट आहे, काय करतं हे, काम कर- करतं हे आपण या सरांकडून जाणून घेऊ. नाव वगैरे.
नमस्कार, अ, मी शुभम कसबे. मी as a B D M business development manager Zydex industry इथे अकोला आणि संगमनेर पाहतो. तर आपण बघू शकताय की आमचं एक गोधन नावाचं प्रोडक्ट आहे. तसे आमचे संपूर्ण जैविक प्रोडक्ट आहेत. एक गोधन नावाचं एक युनिक प्रोडक्ट आहे. तर त्याच्या असं काम करतं की आपलं जे शेणखत आहे ते शेणखत आपल्याकडून शेतकऱ्याकडून ओलं शेणखत जमिनीला टाकलं जातं. त्यामुळे काय होतं की बुरशीचा अटॅक वाढतोय किंवा मळरोग असेल, मुळकूज असेल, ते वाढलं जाते.
हा. हो.
तर याच्यावरती नियंत्रण म्हणून आपण काय केलेलं आहे की आपण काय करायचं, शेणखत आहे ते उकड्यावरचं शेणखत बाहेर काढायचं. ज्या प्लॉटला टाकायचे, समजा टोमॅटोला टाकायचे किंवा इतर पिकाला टाकायचे, त्या प्लॉटच्या त्या बाजूला एक थोडीशी जागा असेल तर त्याच्यामध्ये एक टोमॅटोच्या सारखं म्हणजे तुमचे एक कांद्याचे जशी आपण पोळी तयार करतो तर त्या पद्धतीने एक दोन फुटाचा बेड तयार करायचा आणि त्याच्यामध्ये एक एक इताच्या अंतरावरती पहारेच्या साहाय्याने होल पाडायचे आणि ते होल पाडल्यानंतर हे पावडर आहे झायटॉनिक गोधन, या गोधनच्या पावडरचं पाणी तयार करून त्याच्यामध्ये होलमध्ये टाकून द्यायचं.
बेड तयार.
तर टाकून हा त्याच्यामध्ये ही जी आहे ही पावडर जी आहे ती दोन किलोची पॅकिंग येते.
तर हे किती पाणी केलं पाहिजे या पावडर?
तर एक किलो पॅक पावडरसाठी शंभर लिटर पाणी लागतं आणि एक एक टन शेणखत कुजवण्यासाठी ही दोन किलो पावडर लागते. तर आता एक टन म्हणजे किती, तर तुमचं एक टेलरमध्ये एका ट्रॅक्टरमध्ये जर दोन चाकी ट्रॅक्टर असेल तर त्याच्यामध्ये अडीच टन शेणखत बसतं. तर चार चाकी ट्रॅक्टर असेल तर तीन ते साडेतीन टन शेणखत बसतं. तर एका टेलरला अंदाजे पाच किलो पावडर घ्यायची आणि त्याच्यानुसार एका किलोच्या पावडरनुसार एक शंभर लिटर पाणी म्हणजे यानुसार अं, थोडंसं ऍडजस्ट करू शकतो आपण. तर त्या पद्धतीने ते मिक्सअप करायचं आणि त्याच्यामध्ये ओतून द्यायचं. त्याच्यानंतर काय करायचं, ते शेणखत आहे ते ओ- झाकून घ्यायचं. एक चाळीस ते पंचेचाळीस दिवस त्याला झाकून ठेवायचं. दोन्ही साईडनी त्याला थोडीशी जा-, हवा मोकळी होण्यासाठी, हवा जाण्यासाठी जागा पण ठेवायची. आणि पंचेचाळीस दिवसांनी तुम्ही बघू शकताय शेतकरी मित्रांनो, तर अशा क्वालिटीचं अप्रतिम शेणखत तयार झालेलं आहे. याच्यामध्ये याचा कोणत्याही प्रकारचा वास नाहीये. आणि साहेब हे जेव्हा तुम्ही शेणखत पिकाला टाकणार आहे तर त्यावेळेस हे पिकाला लगेच लागू होणार आहे.
याचे अ, शेतकऱ्यांसाठी अ, एवढे प्रॉडक्ट घ्यायचंय, हे कसं बसतंय आणि याचे फायदे शेतकऱ्यांसाठी काय होणार आहे पुढे?
हा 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 शेत शेतकऱ्यांसाठी तुम्हाला सांगतो अतिशय सु- सुंदर फायदे त्याचे. काय होतंय की आपण अं, जी शेती आहे तर ही केमिकलचं प्रमाण आपल्या शेतीमध्ये भरपूर वाढलेलं आहे. कारण काय झालेलं आहे की सेंद्रिय अं, जी काय शेतीकडे आपण वळालो पाहिजे आपण सगळेजण म्हणतोय, पण काय होतंय याच्यामुळं आपले जे जमिनी आहेत जमिनी कडक होत चाललेल्या आहेत साहेब. तर जमिनी कडक झाल्यामुळं आपली मुळी चालत नाही, न्यूट्रिएंट अपटेक होत नाही. यासाठी जर हे जर शेणखत तयार केलं, हे शेणखत तुम्ही पिकाला टाकलं तर ते पिकाला लवकर लागू होणार आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये जे काय हानिकारक बुरशी असतात, शेणखत असतं, शेणखत ओलं जर असलं ते ओल्या शेणखतामध्ये बुरशी असते जास्त, ती बुरशी जर तुम्ही पिकाला जर ते शेणखत टाकलं तर तिथे ट्रान्सफर होणार आहे आणि त्या पिकामध्ये मरोग मुळकूज प्रॉब्लेम वाढणार आहे. तर त्यामुळं याच्यामध्ये सगळ्या जैविक बुरशांचा कॉन्सर्शी आहे आणि त्यामुळं काय होणार आहे की तुमचं जे मररोग मुळकूज आहे ते थांबणार आहे, जागच्या जागी स्टॉप होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय तर हे पिकाला लवकर लागू झाल्यामुळं तुमचं जे काही शेणखत तुम्ही जास्त प्रमाणात वापरायचे, एकरी जे सात आठ ट्रॉल्या वापरलं जायचं ते दोन ते तीन ट्रॉल्या जरी वापरल्या तर तुमचं ते पुष्कळ होतंय.
पुष्कळ होतंय.
आणि एकंदरीत तुमची जी काय सॉइल हेल्थ आहे किंवा तुमची जी काय जमिनीचं आरोग्य आहे, ते जमिनीचं आरोग्य वाढवण्यासाठी हे काम करत आहे. एकंदरीत आपल्या जी काय जमीन आहे, जमीन पोषक करण्यासाठी किंवा न्यूट्रिएंट अपटेक, आता याच्यामध्ये मायकोरायझल बायोफर्टिलायझर आहे, म्हणजे मायकोरायझा नावाची जी काय फंगस आहे ती वापरलेली आहे. त्यामुळे काय होतं, तुमचं जे काय फॉस्फरस अपटेकचं काम करतं आणि तुमची पांढरी मुळी असेल किंवा तुमचं काळोखी असेल ही पिकाला चांगल्या पद्धतीने वाढली जाते आणि शेतकऱ्याचं एकंदरीत तुमचा उत्पादन खर्च वाढून त्याच्यामध्ये उत्पन्नात वाढ होते, उत्पन्नाचा खर्च कमी होतो.
हो. तर तर हे शेतकऱ्याच्या फायद्याचाच प्रॉडक्ट आहे.
Yes sir,
तर आपल्याला मिळून खूप आनंद झाला. तर धन्यवाद आपण बाईट दिल्याबद्दल.
धन्यवाद सर. आपल्या युट्यूब चॅनलचं नाव सर?
Abhi farmer.
Abhi farmer. मी असं सर्वांना शेतकरी बंधूंना विनंती करतो की सर्वांनी Abhi farmer हा युट्यूब चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करावं. अतिशय सुंदर काम चालू आहे आणि गोधनचा वापर.